आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada News Network. गटविकास अधिकारी बी टी चव्हाण यांचा सेवापूर्ती निरोप समारंभ संपन्न. मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सपत्नीक सत्कार. पंचायत समितीच्या माध्यमातून तालुक्यात प्रशासनाच्या माध्यमातून यशस्वीपणे सेवा देणारे पंचायत समितीचे गटविकास अधिकारी बी टी चव्हाण यांचा शहरातील मोरया लॉन्स येथे शुक्रवारी सेवापूर्ती निरोप समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. त्यांचा पंचायत समितीतील अधिकारी, कर्मचारी व मान्यवरांच्या उपस्थितीत सपत्नीक सत्कार करून स्नेहभावपूर्वक निरोप देण्यात आला. या प्रसंगी नंदकिशोर शेरखाने, शिवाजी यमुलवाड, दिनकर होट्टे, चंद्रकांत कदम, अनिल पांगे, अमोल गायकवाड, मंगेश पाटील, गोविंद चिलकुरे, खंडेराव पाटील, शिवराज एकोरगे, गोविंद हंद्राळे, गुरुनाथ छिंदाळकर, गोविंद गायकवाड, लक्ष्मण नाटकरे, भरत बोडके, विविध विभागातील अधिकारी, कर्मचारी, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांसह पत्रकार बांधव उपस्थित होते. शिरूर अनंतपाळ तालुक्यामध्ये जनतेच्या मनातील पंचायत समितीशी निगडीत असणारे आणि जनतेच्या मनात घर करून नोकरी करत असलेले व शासकीय नोकरी कधी संपली याचेही जनतेला व कार्य करत असलेल्या अधिकाऱ्यांना लोकांच्या व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या प्रेमामुळेच सेवानिवृत्तीचा दिवस कधी आला कळालंच नाही. अशा सुस्वभावी सेवानिवृत्त पंचायत समितीचे गटविकास अधिकारी बी टी चव्हाण यांना सेवापूर्ती निरोप देण्यात आला. शिरूर अनंतपाळ पंचायत समितीमध्ये कार्यरत असलेले गटविकास अधिकारी बी टी चव्हाण यांनी प्रशासन व ग्रामस्थांमध्ये समन्वय साधणाऱ्या ग्रामसेवकांना सोबत घेऊन गाव विकासासाठी अनेक विकासात्मक कामे करून तालुक्यातील गावचा विकास घडवून आणला आहे. ग्रामस्थांसोबत सलोख्याचे संबंध साधत त्यांच्या मनात आदर निर्माण करून सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम केलं असल्याचे गौरवोद्गार या प्रसंगी मान्यवरांनी काढले..